नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या एक्झामिनेशनची जी जाहिरात आहे तर ती ऑफिशियल वेबसाईटवर आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये जे जे इम्पॉर्टंट माहिती आहे, जसे की अर्जाला सुरुवात कधी होणार आहे, म्हणजे ॲप्लिकेशन करण्यासाठी स्टार्टिंग डेट कोणती असणार आहे, लास्ट डेट कोणती असणार आहे, त्यानंतर तुम्हाला या पेपरसाठी फी किती लागणार आहे, तसेच कास्टनुसार फी किती असणार आहे, तसेच जाहिरातीमध्ये जे इम्पॉर्टंट आपल्याला माहिती दिलेली आहे तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण जी जाहिरात दिलेली आहे तर त्याविषयी माहिती घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार या कार्यालय कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता दोन हजार चोवीस म्हणजेच महा टी ई टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून परीक्षा दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी परीक्षा असणार आहे महा टी ई टी दोन हजार चोवीस ची जी एक्झामिनेशन असणार आहे तर ती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला कंडक्ट होणार आहे. म्हणजे त्या तारखेला आपली पेपर जे आहे तर ते होणार आहे. पेपर फर्स्ट पण होणार आहे आणि पेपर सेकंड पण होणार आहे. त्याविषयी माहिती बघूयात. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पहिली ते पाचवीचं टीचर होण्यासाठी तसेच सहावी ते आठवीसाठी जर तुम्हाला टीचर बनायचं आहे तर ती ही जी एक्झाम आहे तर ती तुम्हाला कंपल्सरी असणार आहे, म्हणजेच अनिवार्य असणार आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W sorry Maha T E T dot in या वेबसाईटवर तुम्हाला या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेचे वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर वर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत असून लास्ट डेट जी आहे तर ती तुमची तीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भर भरता येईल. संबंधितांनी याची नोंद घ्यावी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला टाइम टेबल दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याची कालावधी दिलेला आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सुरुवात झालेली आहे आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला लास्ट डेट असणार आहे. म्हणजे आजपासून ऍप्लिकेशन करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे म्हणजे जे तुमचं हॉल तिकीट आहे तर ते तुम्हाला हॉल तिकीट अठ्ठावीस दहा या ठिकाणी बघा अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस या वेळेमध्ये तुम्हाला डाउनलोड करण्यात म्हणजे प्रिंट काढण्यात तुम्हाला वेबसाईटवर जाऊन तुम्हाला त्यांनी हा जी टाइम दिलेला आहे तर तो अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस या टायमामध्ये तुम्हाला जे प्रवेशपत्र आहे तर ते डाउनलोड करण्यात मिळणार आहे. त्यानंतर बघा पुढील आपल्याला त्यांनी दिलेलं आहे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट. आता जो तुमचा यामध्ये दोन पेपर असणार आहे, जो पेपर फर्स्ट असणार आहे सेम तारीख सेमच आहे, वेळ फक्त त्यांनी दिलेला आहे. जो पेपर फर्स्ट जो आहे तर तो साडे दहाला तुमचा सुरुवात होणार आहे आणि एक वाजता त्याचं म्हणजे जो टायमिंग दिलेला आहे साडे दहा ते एक वाजेपर्यंत तुम्हाला टायमिंग असणार आहे. त्यानंतर बघा पेपर सेकंड जो आहे तर त्याचा टायमिंग दिलेला आहे त्याच दिवशी होणार आहे, दुपारी दोन वाजता सुरुवात होणार आहे पेपरला आणि जवळपास साडेचारला तुमचा पेपर सुटणार आहे. तर या अगोदर तुमचा रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे म्हणजे साडेदहाला पेपर सुरुवात होणार आहे तर रिपोर्टिंग टायमिंग तुमचा नऊ वाजता असू शकतो, तर त्यानुसार तुम्हाला नियोजन करायचं आहे. दोन्ही पेपर ज्यांना द्यायचे आहे त्यांनी व्यवस्थित तुमचं नियोजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पुढे काय माहिती दिलेली आहे, सेम त्यांनी इथे पण जे महत्त्वाच्या डेट्स आहेत तर त्या दिलेल्या आहे. या ठिकाणी बघा ज्यांना काय अडचणी येतील त्यासाठी तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघा हा नंबर तुम्ही जर तुम्हाला काय अडचणी असतील तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेवट बघा एक्क्याऐंशी नंबर हा जर नंबर लागला नाही तर शेवटचे तुम्हाला डिजिट दोन डिजिट बदलायचे आहे, ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी लावून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हेल्पलाईनचा कालावधी पण दिलेला आहे बघा, सकाळी तुम्ही दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. Maha T E T dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला या एक्झाम विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर बघा जी वेबसाईट आहे तर वेबसाईटवर तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला जी फी लागणार आहे या फी विषयी यामध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. जर तुम्ही एस सी कॅटेगरीतील स्टुडंट असाल म्हणजेच अनुसूचित अनुसूचित जाती या प्रवर्गातील असाल तर तुम्हाला सातशे रुपये फी लागणार आहे. जर तुम्ही अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीतील स्टुडंट असाल तर तुम्हाला सातशे रुपये फी लागणार आहे. जे विद्यार्थी अपंग उमेदवार आहेत तर त्यांसाठी बघा सातशे रुपये फी म्हणजे एस सी एस टी आणि अपंग उमेदवार यांना सातशे रुपये फी लागणार आहे. इथे बघा पेपर फर्स्ट किंवा पेपर सेकंड म्हणजे दोन्हीपैकी एक तुम्हाला द्यायचा आहे, पेपर फर्स्ट द्या किंवा सेकंड द्या, दोन्हीपैकी एक ऑर दिलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ऑर म्हणजे पेपर फर्स्ट देऊ शकता किंवा पेपर सेकंड त्यांसाठी आहे, म्हणजे एकाच पेपरची यांनी फी वरती कन्सिडर केलेली आहे. त्यानंतर बघा इतर उमेदवार त्यामध्ये बघा V J A, D T A किंवा N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S, open या कॅटेगरीतील स्टुडंटला हजार रुपये फी लागणार आहे एकाच पेपरला. तुम्ही तुम्ही पेपर फर्स्ट द्या किंवा पेपर सेकंड द्या, तुम्हाला हजार रुपये फी लागणार आहे.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला दोन्ही पण पेपर द्यायचे असेल तर जे विद्यार्थी अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीतील असाल तर तुम्हाला नऊशे रुपये फी, एस टी कॅटेगरीतील स्टुडंटला नऊशे रुपये फी, तसेच अपंग उमेदवारांना सुद्धा नऊशे रुपये फी लागणार आहे. तसेच इतर उमेदवार त्यामध्ये बघा V J A, D T A, N T B, N T C, N T D, S C B C, O B C, S C sorry S B C तसेच ई डब्ल्यू एस ओपन हे जे बाकीचे कॅटेगरीचे स्टुडंट आहेत त्यांना दोन्ही पेपर द्यायचे अस-, असेल तर तुम्हाला बाराशे रुपये फी लागणार आहे. वरती जे दिलेलं आहे दोन्हीपैकी एक पेपर जर तुम्हाला द्यायचा असेल तर वरची फी लागणार आहे या ठिकाणी, आणि तुम्हाला दोन्ही जर द्यायची असेल तर खाली दिलेली ही तुम्हाला फी लागणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, शेवट एकदा परीक्षेचे वेळापत्रक हे तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्हाला ही माहिती भेटून जाणार आहे. तर अर्ज करण्याची तारीख बघा नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर तुमचे प्रवेशपत्र अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते अकरा सॉरी दहा अकरा दोन हजार चोवीस या तारखेमध्ये तुम्हाला डाउनलोड करण्यात येतील. त्यानंतर बघा तुमचा पेपर आहे फर्स्ट तो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी सकाळच्या शिफ्ट्समध्ये होणार आहे. त्यानंतर सेकंड पेपर आहे त्याच तारखेला दुपारच्या शिफ्ट्सला हा पेपर तुमचा होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पेपर फर्स्ट पेपर सेकंड द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही तुमचं वेळापत्रक करू शकता आणि तसेच अभ्यासाला तुमच्या सुरुवात करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून महा टी ई टी विषयी जी दोन हजार चोवीस ची नोटिफिकेशन होती तर त्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच महा टी ई टी रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड जे काही मी नोटिफिकेशन येत असतात तर त्याविषयी मी तुम्हाला माहिती शेअर करत असतो. तर जे विद्यार्थी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला महा टी ई टी रिलेटेड संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर भेटत जाईल. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.